विठ्ठल भक्त वारकऱ्यांची खरी ओळख म्हणजे तुळशीची माळ. आषाढीच्या निमित्ताने पंढरपुरात काशी कापडी समाज परंपरेने तुळशीची माळ बनवतो. यंदाही आषाढीच्या निमित्ताने तुळशी माळ बनवण्याच्या प्रक्रियेला वेग आलेला आहे. राम तुळस, कृष्ण तुळस अशा वेगवेगळ्या तुळशीच्या मंजुळांपासून चरख्यावर तुळशीच्या माळेची निर्मिती होते. महाराष्ट्रात माळकरी हा शब्द चांगलाच रूढ आहे. हाच माळकरी आषाढी यात्रेत पंढरपूरला आल्यावर नव्या तुळशी माळेची खरेदी करून परिधान करत असतो.
ही तुळशीचा माळा व्यवसाय आमचं पारंपरिक काशी कापडी समाज म्हणून पंढरपुरात ओळखला जातो. हे असे कारागीर आमचे तीनशे ते साडेतीनशे पहिले कर्मचारी होते. आता जी सध्या चायना माल निघाल्यामुळं पन्नास तीस पोरं राहिलेत फक्त काम करणारे. चायना माल स्वस्त मिळाल्यामुळं आमची मागणी कमी झाली.
साधारण किती प्रकारच्या तुळशी आहेत, किती प्रकारच्या माळा असतात?
तसंच तुळशीमध्ये तीन ते चार प्रकार आहेत. एक रान तुळस, एक कृष्ण तुळस, एक आपण दारात लावतो ती तुळस, आणि रानातनं जी आम्ही पारंपरिक वारकरी आमच्याकडे येतात दर महिन्याची एकादसला, ती पारंपरिक आमचे ठरलेले वारकरी देऊन जातात. त्याचाच आम्ही तुळशीची माळ बनवतो ओरिजिनल.
किती प्रकारच्या माळा असतात, कुठले कुठले प्रकार?
आता त्यात प्रकार सात ते आठ प्रकार आहेत. म्हणजे बारीक आहे, दोन पदर आहे, तीन पदर आहे, नारळी म्हणून म्हणलं जाते लेडीजचं माळ, परत पट्टी माळ आहे.
साधारण किती किंमत राहते मग?
शंभर पन्नास पन्नासच्या पुढंच आमची तुळशीची माळाची किंमत आहे. डुप्लिकेट माळ ती वीस रुपये तीस रुपयाला मिळते.